हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मस्तच असेल अशी अपेक्षा करते. तर मी मजेत आहे. सकाळच्या सुंदर अशा वातावरणासोबत तुम्हाला सगळ्यांना सुप्रभात. आणि कसे आहात सगळेजण? तर चला म्हटलं सकाळी सकाळी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते. तर रेसिपी असे, त्याचं नाव मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मी मुलांच्या टिफिनसाठी बनवत होते, तर म्हटलं माझ्या फॅमिलीसोबत पण शेअर करावी. तर जेवढं अवेलेबल होतं त्यामध्ये मी हे सगळं केलेलं आहे. पोहे मी इकडे 5 मिनटं भिजत पाण्यामध्ये ठेवले होते आणि त्यानंतर माझ्याकडे ब्रेडचे स्लाईड होते, तर ब्रेडचे स्लाईसचे तुकडे करून घेतले आणि त्यानंतर ते मिक्सरमधनं त्याचा बारीक असा चुरा करून घेतला. तुम्ही बघू शकता पुढे सगळे, म्हणजे जेवढे काय ब्रेड अवेलेबल होते माझ्याकडे 4-5 स्लाईस, त्याचे सगळे तुकडे केले मी छोटे छोटे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्या मस्त चुरा करून घेतला. आणि त्यानंतर मी इकडे एकीकडे कांदा एकदम छोटा चिरून थोडीशी लाईटली मिरची घेतली, कारण मुलांना द्यायचं होतं. आणि इकडे मस्तपैकी आपला चुरा रेडी झालेला आहे. आणि मग मी इकडे काय केलं, थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवलेले पोहे ना ते पूर्ण पाण्यातून काढून नितळून घेतले आणि पूर्ण पाणी त्याचं काढून घेतलं, फक्त ओलसरपणा राहिला होता. त्यानंतर मी जो मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेला ब्रेडच्या स्लाईसचा जो चुरा होता ना तो त्यामध्ये मी मिक्स केला की हळूहळू मिक्स करत राहिले, जेणेकरून की नाही का पातळ नको व्हायला, घट्ट असा गोळा मला पाहिजे होता. म्हणजे नाही का पोहे किती अंदाजेनुसार मी घेतले होते. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये ना ॲड केलं की ज्या भाज्या मी कट केल्या होत्या त्या, लाईक कांदा, गाजर आणि थोडीशी एक मिरची घेतली होती लाईटली आणि कोथिंबीर. मिरची एक घेण्यामागचं कारण मुलं खाणार होती, तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा अजून कुठल्या भाज्या असतील ॲड करू शकता. तुमच्याकडे ज्या काय भाज्या ॲड करायच्या असतील तुम्हाला ॲड करू शकता. छान टेस्ट येते भाज्यांनी अजूनही. आणि मी इतक्या साऱ्या ज्या अवेलेबल होत्या सकाळी सकाळी त्या मी ॲड केलेल्या आहेत माझ्याकडे. आणि खरं सांगते त्याचा रिव्ह्यू तुम्हाला पुढे दाखवते मी की कसा होता काय येते ते, आणि खूप टेस्टी झाले. त्यानंतर आपल्याकडे जे मसाले अवेलेबल होते, लाईक 1 स्पून हळद, गोडा मसाला, लाल तिखट, कलरचा मिरची पावडर आणि गोडा मसाला, धना मसाला, हे सगळे काय मसाले असतील ते 1-1 स्पून मी ॲड केलं त्यामध्ये. आणि ॲड केल्यानंतर थोडीशी आलं लसूण पेस्ट 1 स्पून टाकली की आणि त्याच्यानंतर चवीला चव येण्यासाठी आणि मीठ टाकलं चवीनुसार. आणि त्यानंतर मी त्यामध्ये टाकले 3 स्पून, असे 2-3 स्पून दही टाकलं आणि मिश्रण छान एकजीव करून घेतलं आणि अशापर्यंत मळून घेतलं जोपर्यंत त्याचा गोळा असं तयार होत नाही तोपर्यंत मी छान असं मिश्रण मिक्स केलं. इकडे मला आठवलं की मीठ राहिलं टाकायचं, सो मी इकडे मीठही टाकत होते त्यामध्ये. सगळं काही ॲड झाल्यानंतर ते मिश्रण मी छान असं पद्धतीने मिक्स करून घेतलं. जसं की आपण पिठाचा गोळा कसा तयार करतो त्या पद्धतीने मी ते सगळं मिक्स करून घेतलं, जेणेकरून आपल्याला त्याचे कटलेट बनवता आले पाहिजे, म्हणजे आकार देता आला पाहिजे त्याला. आणि आकार देताना ते तुटता कामा नये अशा प्रकारे मऊसूत असं पीठ मळून घेतलं जे काही मिश्रण होतं ते. आणि त्यानंतर घेतले मी कटलेट बनवायला. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. मी एकच आकार दिला होता की गोलाकार आणि एक लंबकृती एक बनवून बघितलं होतं, पण छान झाले होते. आणि तुम्ही बघू शकता की तेल एकीकडे मी गरम करायला ठेवलंच होतं, एकीकडे मी बनवत होते आणि तेल तापत होतं. तेल तापल्या तापल्या मी लगेच त्यामध्ये फ्राय करायला टाकले आणि खूप छान असं बनलं. आणि मी खरं सांगते ही रेसिपी माझ्या मनाने मी तयार केलेली आहे, कुठे बघितली नाही आहे. म्हणजे खूप दिवसापासून चालू होतं की काहीतरी असं बनवायचं आणि मी पोरांना पण म्हटलं होतं की तुम्हाला मी ब्रेडचं काहीतरी बनवून देईन. आणि तरी पण ह्याच्यात हे करता करता मला अजून एक ट्राय झालं की ते ब्रेडचा जो चुरा होता ना तो मिक्स करून लावला असता तर खूप छान झालं असतं, अजून क्रिप्सी झालं असतं. तर एनिवेज नेक्स्ट टाईम नक्की तसं ट्राय करू. तर ह्या रेसिपीचं नाव मी माझ्या मनाने दिले ब्रेड पोहे पकोडा. <laughs> तर कसं वाटला रेसिपी नक्की सांगा. आणि खूप छान वाटली, खायला पण क्रिस्पी होती आणि मुलांना फार आवडली. त्यांचे रिव्ह्यू तर मी घेणारच होते पुढे, तर तुम्हाला सांगणारच आहे मी कसे घेतलेत काय घेतलेत ते. आणि छान असं रेसिपी रेडी झालेली आहेत, बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने बनवलेले आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकता आणि मुलं खरंच मस्त फिनिश करून येतील आणि त्यांना आवडेल. यासोबत मी त्यांना सॉस दिला होता आणि खरंच खूप छान, अगदी म्हणजे दिसायला तर छान होते आणि खाण्यासाठी पण क्रिस्पी होते, खूप भारी वाटले होते. तर त्यानंतर आज होतं रक्षाबंधन स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये रक्षाबंधन होतं, तर ड्रेस असा घालून जायचा होता. तर पिल्लू स्वतःची स्वतः इतकी छान तयारी करत होते की काय विचारूच नका. म्हणजे इतर वेळेस जो स्कूल युनिफॉर्म असतो ना त्यामध्ये तो असतोच फ्रेश, असं नाही फ्रेश असतो, फ्रेश नसतो. पण जेव्हा असं कलरफुल ड्रेस घालून बोलवलं असेल ना तेव्हा तो अगदी म्हणजे अगदी फ्रेश असतो ना, अगदी म्हणजे कधी स्कूलमध्ये पोस्ट असं होतं त्याला. आणि स्वतःची तयारी इतकी जोरात स्वतःच्या स्वतः करतो. इकडे तो मला म्हणत होता की पहिले डॅडांना बोलव माझं लुक बघायला.
आपले कपडे ते कपडे दाखवायचे.
डॅडांना काय इथं त्याचं आवरून झालं होतं. त्याला असं झालं होतं मी व्हॅनकडे कधी जातोय आणि दक्ष काय रेडी नव्हता, त्यामुळे दक्षची वाट बघत बसला होता. आणि इथे मध्येच ओरडत होता, दादा चल ना लवकर आणि ऑल व्हॅन आली आणि हे असं भरपूर काही चाललं होतं. आणि मम्मा मी असं स्वतःला बांधून ठेवू का आणि हे आणि ते खूप साऱ्या सकाळी सकाळी गप्पा चालू होत्या, काय विचारूच नका. आणि अगदी फ्रेश मूडने पिल्लू चाललं होतं स्कूलमध्ये आणि त्याला अगदी छान वाटत होतं. असं काही वेगळं युनिफॉर्म वगैरे चेंज करून कलरफुल ड्रेस घातल्यानंतर खूप भारी वाटतं त्याला. की त्याला असं झालं तर मी कधी जाते. दक्षी वेट करून करून पिल्लू शेवटी फायनली चेअरवर बसला आणि त्याची बसायची ॲक्टिंग बघा, फक्त ॲक्टिंग बघा कशी केली.
आता तिथं घे बघला.
कुठं नको, हां घेतला.
एक मिनिट. नाही, तू पण बघ आणि दाखव.
त्याने माझं हुशार बाळ असं टिक टिक कडक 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 हाय कर गाईजला करून दिसलं नाही, हाय हाय ना दिसलं.
काय नाही सांगणार.
अरे चांगलं आहे का शेट? चला शेट, शेटची काय झोप होत नाही गाईज, काय कळत झोपेत चालले. मस्त असा गुड मॉर्निंगचा व्ह्यू आहे आणि ही आमची जत्रा बघा किती जत्रा आहे आमच्याकडे. शिपाई बघा किती आहेत, वॉचमॅन 1 2 3 4. हर्ष दक्ष मित्र, हर्ष दक्ष मित्र. <laughs> अय हर्ष तुझे मित्र आहेत नाही? हा दक्ष तुझे? हा हाय हाय.
माझं नाही.
मग कोणाचे आहेत? आज पहिल्यांदा असं झालं की आम्ही खाली येऊन थांबलो आणि व्हॅनवाले काका आले नव्हते, त्यामुळं जरासं टाईमपास करत बसलो, त्यांचा मूड चेंज करत राहिले, गप्पा शप्पा मारत राहिले, असंच त्यांना हसवत राहिले. आणि म्हटलं खूप वेळच आणि पाऊस उघडला होता मेन गोष्ट, आणि वातावरण खूप छान होतं, त्यामुळे असं काही आमच्या गप्पा चालल्या होत्या. आणि ते समोर डॉगी बसले होते, खूप सारे डॉगी होते तिकडे. तर चालला होता हा कोणाचा फ्रेंड, तो कोणाचा फ्रेंड, अशा सार त्यांचा मूड फ्रेश करून दिल्यानंतर बराच वेळाने काका आले आणि खूप म्हणजे वातावरण छान होतं आज, त्यामुळे त्यांचा पण मूड फ्रेश होता. आणि दक्ष थोडासा होता झोपेमध्ये, तरी पण सकाळी सकाळी उठाय खूप कंटाळा करतात, तरी पण उठून जातात बिचारे. आणि असं इकडे त्यांना खारुताई दिसली तर म्हणले मम्मा खारुताईला घे ना आपल्या ब्लॉगमध्ये. सो त्याला खारुताईला दिसली आणि बघा ना किती छान पळतीये ती पण. सो अशा प्रकारे छान खारुताईला पण आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये घेतलं आणि म्हणतात ना खारुताईचा तोंड दिसले की दिवस छान जातो, त्यांना म्हटलं बघा. त्यानंतर ते गेले आणि यांना नाश्ता देऊ केला आणि नाश्ता दिल्यानंतर आधी सगळ्यात गुरुवार होता, त्यामुळं म्हटलं आज मठात जायचं आणि खूप दिवस झालं गेले नाही, जायचं म्हणजे राहूनच जातं. तर इकडे मी चकुलीला घ्यायला आले होते, ती कामावर जाता जाता म्हटली चल आपण जाऊन येऊयात, म्हणून आम्ही निघालो. निघता निघता काय सांगू तुम्हाला, फास्टमध्ये जायचं होतं कारण तिला लेट होणार होता. तर इकडे गेट बंद लागला आम्हाला. सो आम्ही काय ठरवलं की जाऊयात पण आपण नाक्यावरून जाऊयात आणि लवकर. तुम्हाला माहिती आहे माझ्या बाबतीत असं खूप वेळा होतं, माझ्या मनात स्वामींचं कधी असं आलं ना तर मला त्या गाडीवरती किंवा कुठल्याही स्वरूपात मला स्वामींची प्रतिमा ही दिसतच असते आणि खूप छान वाटतं त्या पिरियडला की अगदी असं वाटतं की स्वामी माझ्यासोबतच आहेत. मला माहीत नाही का, पण मला तो अनुभव एक दोन आल्यामुळे मला खूप असं स्वामींवर श्रद्धा फार आहे. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो फायनली मठामध्ये, ते पण नाक्यावर ट्रॅफिक नव्हतं. सकाळी सकाळी छान अशी मॉर्निंगची व्ह्यू होती आणि खूप असं छान वातावरण होतं. त्यामध्ये पाऊस उघडला होता आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे असं ग्रीनरी झालं होतं आणि खरंच खूप छान वाटतं. तिथे गेला ना त्या क्षणी मला असं म्हणजे प्रसन्न वाटतं, तुम्हालाही वाटत असेल, म्हणजे प्रत्येकजण जातो त्या मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये, तर अगदी छान असं वाटतं, मन अगदी भरावून जातं. काही नाही केलं तरी चालेल पण एकदम शांत वातावरण असतं आणि तिथे गेल्यावर काय प्रसन्न वाटतं माहीत नाही का. दोघींनी छान दर्शन घेतलं आणि आम्ही थेट स्वामींच्या ह्याच्यात गेलो, गाभाऱ्यात गेलो आणि तिथंही खूप छान आणि सकाळचा व्ह्यू होता, गर्दी नव्हती आणि अगदी म्हणजे अगदी प्रसन्न वातावरण होतं. मी हिला 2 ते 4 वेळा म्हटले असं यार किती छान वाटतं, असं वाटतं इकडेच बसावं इकडेच बसावं, कारण शांतता तितकी होती आणि खूप भारी वाटलं, इतकी काही लोकं नव्हती. छान असं दर्शन घेतलं आणि तुम्हालाही दर्शन दिलं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
छकुलीची बॅगच विसरली आतमध्ये, आणायला गेली आता.
तिथून निघालो तर हिची बॅग विसरली, ही इतकी मग्न झाली होती. त्यानंतर मग आम्ही आलो, तिची ती बॅग आणायला गेले.
अरे बाय, काय म्हणले?
त्यानंतर आम्ही निघालो, तिला बाय बाय केलं आणि मी आले घरी. घरी येते तर मस्त मेथीची गड्डी आणली, कितीला सांगा बरं, 40 रुपयाला गड्डी दिली मला याने. मस्त मेथीची भाजी करून घेतली, कुकर लावला आणि इकडे पिल्लूचं टिफिन खाल्लाय की नाही ते रिव्ह बघा.
टिफिन खाल्ला का? आ दाखव लवकर.
हे ठीक आहे.
ते ठेवते, आत्ता आणले. इकडं आण.
नाही खाल्लंय.
बघू का नाही खाल्ला, बघू दे.
खाल्लंय.
ओ my God, finish. बहुत दिनों के बाद. <laughs> हाय, आप देखते हो ना ब्लॉग?
देखती है ना बाबा.
आफ्टर लॉन्ग टाइम हम मिले आज, इधर ही रहते नजदीक तो भी.
हाँ ना, बहुत. देखो तो फिर क्या.
चला तर मग अशा पद्धतीने मुलांनी पण छान काहीतरी बनवले मनापासून आणि त्यांनी पण फिनिश केल्यानंतर इतका सारा आनंद होतो की काय विचारूच नका. मग असं वाटतं की अजून काहीतरी यांच्यासाठी वेगळं बनवावं, पण वेगळं असं वेगळं वेगळं बनवत गेलं तर ते चपाती भाजीला पण विसरतील, म्हणून ते स्किप न करता चपाती भाजी पण द्यावीच लागणार. त्यामुळं म्हटलं की आठवड्यातून 2 दिवस काहीतरी वेगळं, 2 दिवस चपाती, 2 दिवस स्नॅक्स असं काहीतरी दिलं पाहिजे, कारण की चपाती भाजी ही मोस्ट आहे आपल्या शरीरासाठी, त्यामुळं ते देणं गरजेचं पण आहे. त्यानंतर मग मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता माझ्याकडे हा सारा पसारा खूप सारा असतो, म्हणजे पिल्लू फक्त इकडची वस्तू तिकडे तिकडची. आत्ता पण तुम्ही बघू शकता तो शांत असा बसलेला कधीच नसतो आणि लोकांना वाटत असेल काय हे दोघं तिघंच असतात घरामध्ये, काय पसारा असतो, पण तुम्हाला माहिती आहे का माणूस एक जरी घरात असला तरी खूप सारा म्हणजे इकडची वस्तू तिकडे पडलेली असते. आणि एखाद्याला कामाची सवय असली असेल ना आणि स्वच्छता आवडत असेल ना तर त्या माणसाला अशी घाण अशी सहन होत नाही, म्हणजे थोडंफार पण असं इकडचं तिकडे झालेलं आवडत नाही, त्यामुळे सारखंच माझं काही ना काही चालू होतं.
तरी पण ना गाईस, त्यातल्या त्यात ना मी खूप म्हणजे स्वतःला हे केलं आहे की जाऊ देत, पसारा होतोय ना होणारच, कारण छोटे छोटे मुलं घरात असले की पसारा हा होतच राहतो. त्यामुळे ना स्वतःच्या मनाला <laughs> सांगत बसते की राहू देत आता, छोटे मुलं आहेत, आता नाही करणार तर मग कधी करणार? मोठे झाल्यावर ते स्वतःच म्हणणार की इकडे काय पसारा म्हणजे पडलं आहे, तिकडे काय पडलं आहे, असं ते स्वतःच म्हणणार. असं करून माझ्या मनाला खूप सारं मी समजावत असते की पसारा करण्याची वेळ त्यांच्या हातात आहे. अशा प्रकारे सगळं काही आवरून क्लीन वगैरे करून घेतलं आणि संध्याकाळी जेवणामध्ये शॉर्ट मेनू होता, फ्राईड राईसच बनवलेला. त्यानंतर म्हटलं चला गुलाबजाम बनवूयात, पिल्लूंची खूप म्हणजे इच्छा होती गुलाबजाम बनवायची, तर गुलाबजाम बनवलं, कारण शॉर्ट जेवण असल्यामुळे गुलाबजामचा मेनू बनवून घेतला. चला तर मग रात्रीच्या जेवणासोबत असाच व्हिडिओ एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाय.